नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. चला तर आज जाणून घेऊया श्री हनुमान जयंती. श्री हनुमान जयंतीच्या अंजनीय यांच्याबद्दल संपूर्ण माहिती, श्री हनुमानाची जन्मकथा, श्री हनुमान यांच्या आई आणि वडिलाबद्दल माहिती, श्री मारुती यांचे नाव हनुमान का झाले, श्री राम आणि हनुमान यांची पहिली भेट केव्हा व कुठे झाली, श्री हनुमान यांना आपली शक्ती विसरण्याचा शाप कुणी दिला, श्री हनुमान यांच्या मुलाचे नाव व त्याचा जन्म कसा झाला, श्री हनुमानाचे म्हणजे 11 मारुतीची नावे व ते कुठे आहेत हे सर्व काही जाणून घ्यायचे. तसेच आताच कमेंट बॉक्स मध्ये जय बजरंगबली असे टाईप करा व लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता जाणून घेऊया श्री हनुमान जन्मकथा. राजा दशरथ यांनी जेव्हा पुत्र प्राप्तीसाठी पुत्र कामेष्टी यज्ञ केला, त्यातून जो पायस प्रसाद मिळाला तो प्रसाद राजा दशरथ यांनी त्यांच्या 3 राण्या कौशल्या, सुमित्रा आणि कैकेयी यांना दिल्या. सगळ्यात आधी मला प्रसाद का नाही दिला म्हणून कैकेयी राजा दशरथ यांच्या बरोबर बोलत होती. असे बोलत असताना कैकेयीच्या हातून तो प्रसाद घारीने पळविला. घारीने तो प्रसाद अंजनेरी पर्वतावर, नाशिक येथील त्र्यंबकेश्वर जवळ हा पर्वत आहे, जो अंजनेरी पर्वतावर पुत्रप्राप्तीसाठी तप करत असलेल्या माता अंजनीच्या हातामध्ये टाकला. ही घार स्वर्गातली एक अप्सरा होती. ब्रह्मदेवाच्या शापाने तिला घारीचा जन्म मिळाला आणि जेव्हा ही घार कैकेयीच्या हातामध्ये असलेला पायस प्रसाद उचलून अंजनी मातेच्या हातामध्ये टाकेल तेव्हा ती शापमुक्त होईल असे ब्रह्मदेवाने तिला शाप दिलता. अंजनी मातेने तो प्रसाद ग्रहण केला. श्री हनुमान हे महारुद्राचे महादेव, महारुद्राचे 11वा अवतार आहेत. भगवान शिवानी वायूद्वारे त्यामध्ये आपला दिव्य आत्मा ठेवला. चैत्र शुद्ध पौर्णिमेला सूर्योदयाच्या वेळी अंजनी माता यांना मारुती हा पुत्र झाला. चला तर आता मारुती रायांच्या म्हणजेच श्री हनुमान यांच्या आई आणि वडिलाबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. श्री हनुमान यांच्या वडिलांचे नाव केसरी व आईचे नाव अंजनी. श्री हनुमान यांचे वडील केसरी हे सुमेर पर्वताचा राजा. माता अंजनी या पुंजिक स्थला नावाची एक अप्सरा होती, परंतु ऋषी शापामुळे त्यांना वानर जन्म मिळाला. कुंजीर या वानराच्या येथे त्यांचा जन्म झाला. त्यानंतर राजा केसरी यांच्याबरोबर विवाह झाल्यानंतर त्यांचे नाव अंजना झाले. मारुती यांच्या आईचे नाव अंजनी असल्यामुळे त्यांना अंजनेय या नावाने देखील ओळखले जाते. हनुमान यांना अंजनेय या नावाने देखील ओळखले जाते. श्री मारुतीरायांचे नाव हनुमान का पडले, चला तर ते पाहूया. जन्म झाल्यानंतर मारुतीरायांना खूप भूक लागली. आकाशीमध्ये लाल लाल अग्नीचा गोळा म्हणजे सूर्याला बघून मारुतीरायांना असे वाटले की ते एक फळ आहे. त्यामुळे त्यांनी ते फळ खाण्यासाठी आकाशामध्ये झेप घेतली. श्री मारुतीरायांनी असे केले असता संपूर्ण सृष्टीवरती संकट आले असते, म्हणून इंद्रदेवाने त्यांना शस्त्र फेकून मारले. हे शस्त्र त्यांच्या हनुवटीला लागले आणि ते बेशुद्ध पडले. वायुदेवतेने त्यांना हातावरती झेलून घेतले. वायुदेवतेने इंद्रदेव आणि इतर देवांना शासन केले आणि सर्व देव वायुदेवांना शरण आले. मारुतीच्या हनुवटीला इंद्रवज्र लागल्यामुळे त्यांना हनुमान असे नाव देण्यात आले आणि मारुतीरायांना अनेक आशीर्वाद देखील देवतांनी दिले. मारुतीरायांनी सूर्यदेवता यांच्याकडून ज्ञानग्रहण केले आणि त्यानंतर मारुतीराय किष्किंधेमध्ये सूर्यपुत्र वाली आणि सुग्रीव यांच्या जवळ राहू लागली. श्रीराम आणि हनुमान यांची पहिली भेट कुठे व केव्हा झाली, चला तर ती पाहूया. सुग्रीव आणि वाली या दोन्ही भावामध्ये झालेल्या वादानंतर हनुमंतराय हे सुग्रीवसह जांबुवंत, नळ आणि नीळ या त्यांच्या मित्रासोबत ऋष्यमूक या पर्वतावरती राहू लागले. मारुतीराय जेव्हा लहान होते त्यावेळेस माता अंजनी यांनी मारुतीरायांना सांगितले होते की जो महापुरुष तुझी ब्रह्माकोपीन ओळखील ते तुझे सद्गुरू आहेत असे तू समज. सीता शोध घेत असताना श्रीराम आणि लक्ष्मण हे ऋष्यमूक पर्वतावरती आले. विश्राम करण्यासाठी ते एका झाडाखाली बसले. सुग्रीव यांना असा संशय आला की हे दोन मनुष्य वालीने आपणास मारण्यासाठी पाठवलेले असावे, म्हणून त्याने मारुतीरायांना त्यांच्याबद्दल शोध घेण्यासाठी पाठविले. मारुती राम लक्ष्मणच्या झाडाखाली बसलेले होते, त्या झाडाच्या वरती जाऊन बसले. त्यावेळेस श्रीराम म्हणाले, हे लक्ष्मणा, झाडावरती बसलेले हे वानर ब्रह्माकोपीन असलेले दिव्य आत्मा आहे. प्रभू श्रीरामाच्या मुखामधून हे शब्द ऐकताच मारुतीरायांना अंजनी मातांनी सांगितलेले शब्द आठवले. मारुतीरायांनी आपल्या सद्गुरूची परीक्षा घेण्याचे ठरवले. मारुती यांनी झाडावरची एक फांदी तोडून प्रभू श्रीरामाच्या अंगावरती फेकली. प्रभू श्रीरामांनी बाण मारून ती फांदी तोडली आणि त्या बाणाच्या वेगाने मारुतीराया बेशुद्ध पडली. वायुदेवतेने मारुतीरायांना प्रभू श्रीरामाच्या चरणी ठेवले आणि यांचा सांभाळ करा अशी विनंती केली. प्रभू श्रीरामांनी त्यानंतर मारुतीरायाला अनुग्रह दिला आणि सुग्रीव व राम यांच्यामध्ये मैत्री झाली. अशा प्रकारे श्रीराम व हनुमानाची पहिली भेट झाली. चला तर आता श्री हनुमान यांनी आपल्या शक्ती विसरण्याचा शाप कुणी दिला ते पाहूया. लहानपणी मारुती हे अतिशय खोडकर होते. जंगलातील ऋषीमुनी जेव्हा तपसाधना करत असते तेव्हा ते त्यांना त्रास देत असे. परंतु मारुती हे लहान असल्यामुळे ऋषीमुनी त्यांच्याकडे दुर्लक्ष करत. मारुतीच्या खोडकरपणामुळे त्यांचे आई वडील देखील चिंतेत होते. त्यांनी ऋषीमुनींना विनंती केली की मारुती हे लहान आहेत, तुम्ही त्यांना माफ करावे. परंतु मारुतीरायांच्या या खोडकर वृत्तीला कमी करण्यासाठी ऋषी अंगिरा आणि भृगुवंशाच्या मुनींनी त्यांना त्यांची शक्ती विसरण्याचा सोम शाप दिला. या शापामुळे मारुतीराय यांच्यामधील खोडकरपणा कमी झाला. मारुतीराय यांना जर कोणी त्यांच्या शक्तीबद्दल स्मरण करून दिले तरच त्यांना त्यांच्यामधील शक्ती आठवत असे. श्री हनुमान यांच्या मुलाचे नाव व त्यांचा जन्म कसा झाला, चला तर ते जाणून घेऊया. रामायणातील सर्व घटनेतील एक विशेष महत्त्वाचा म्हणजे मारुतीराय, जो ब्रह्मचारी असून त्यांना एक पुत्र देखील होता. लंका दहन केल्यानंतर जेव्हा मारुतीराय आपल्या शेपटीची आग विझवण्यासाठी समुद्रकिनारी गेले त्यावेळेस त्यांनी त्यांचा घाम टिपून फेकला आणि तो एका मगरीने गिळला. हनुमानाच्या त्या घामापासून त्या मगरीला मकरध्वज नावाचा एक मुलगा झाला. मकरध्वज पाताळ लोकमध्ये राहत होता. रावणाचा भाऊ अहिर रावण जो पाताळ लोकातच राहत होता याने त्याचा सांभाळ केला. मारुतीरायांची 11 नावे व ते कुठे आहेत, चला तर ते पाहूया. समर्थ रामदास स्वामींनी चाफळ आणि त्यांच्या आजूबाजूच्या गावामध्ये या 11 मारुतीची स्थापना केली आहे. पहिलं स्थळ चाफळ दास व प्रताप मारुती, उमरज मठातील मारुती, पारगाव पारगावचा मारुती, मसूर मसूरचा मारुती, शहापूर शहापूरचा मारुती, चुन्याचा मारुती, 32 शिराळे शिराळ्याचा मारुती, शिंगणवाडीचा मारुती, खडीचा मारुती, मनपांडाळे मनपाडळेचा मारुती, माझगाव माझगावचा मारुती, बाहे बहे बोरगावचा मारुती, पाडळी पाडळीचा मारुती. अशा प्रकारे 11 गावाची 11 मारुती स्थापन झालेले आहेत. अशा प्रकारे आताच आपण आपल्या या व्हिडिओमध्ये जाणून घेतले आहे की श्री हनुमान यांची जन्मकथा, श्री हनुमान यांच्या आईवडिलाबद्दल संपूर्ण माहिती, श्री हनुमानाच्या जीवनकथा पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.